हे बघा, याच्यामध्ये चटणी बघा, हिरवी चटणी स्टफ आहे. बघा, पाया सूप. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो, Dhaba Mafia या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आपण आज भेट दिलेली आहे नव कायस्थ पंगतला, विले पार्लेला, स्टेशनपासून पाच मिनिटावर. तर आज आपण इकडे काय काय फूड खाणार आहोत, जेवणार आहोत, ते आपण तुम्हाला दाखवतो. हे बघा, नव कायस्थ पंगत आणि सी के पी फ़ूड आहे. तर आणि हे बघा, असं काउंटर आहे आणि या साईडला टेबल्स आहेत, प्लस या साईडला पण आहे आणि असं स्ट्रेट. तर मित्रांनो, पहिले बघा, पाया सूप आलेला आहे, तो टेस्ट करतोय आपण. हा मिक्सअप नाही, एकदम प्युअर पाया सूप आहे. नळी पूर्ण भरलेली मिळाली. हे बघा, आपले बोंबील आलेले आहेत, ते स्टफ आहेत चटणीने, तर ते आपल्याला आता टेस्ट करायचे आहेत. तर हे बघा, हे बघा, याच्यामध्ये चटणी बघा, हिरवी चटणी स्टफ आहे. हम्म. हिरवी चटणीमध्ये त्यात खोबरं पण आहे स्टफिंगमध्ये. तर बोंबील भारी. मी surmai thali ऑर्डर केलेली आहे. तर इंद्रायणी राईस आहे, किसमूर आहे, सोलकढी आहे, मच्छी करी आहे. सुरमईचा पीस बघ एवढा मोठा आहे आणि मी चपाती सांगितली. तर टेस्ट करू. तर हे बघा, सुरमईचा पीस दाखवतो तुम्हाला पहिले. हा बघ, केवढा मोठा पीस आहे बघा, आता एवढा पीस आहे. आणि प्राइस तुम्हाला आता मी सांगेन जेव्हा बिल येईल त्यावेळेला.
हे बघा, हम्म. एकदम फ्रेश फ्रेश किसमूर आहे, म्हणजे जवला. पूर्ण थालीमध्ये सगळ्यात बेस्ट असतं ते सार. हम्म. हा जो राईस दिलेला आहे तो इंद्रायणी राईस आहे. बघा, आणि हम्म. हे आमच्या बाजूचं टेबल आहे. Hi ma'am,
हाय.
तुम्ही पहिली काय ऑर्डर दिली आहे थालीमध्ये?
मिनी surmai thali.
ओके, कशी टेस्ट आहे इकडची सुरमई थालीची?
चांगली आहे.
बेस्ट आहे.
बेस्ट बेस्ट एक्सिलेंट.
आणि मॅम, तुम्ही काय ऑर्डर दिली आहे?
प्रॉन्स सुक्का.
प्रॉन सुक्का. काय मस्त छान आहे.
छान आहे, हो, छान छान.
म्हणजे तुम्ही काय सांगाल की पब्लिक इथे यायला हवं?
या यायला.
वेटिंग किती होती आपल्याला? आपल्याला बाहेर वेटिंग किती होती?
खूप जास्त होती.
एक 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 तास, एक एक दीड तास थांबलो आम्ही.
अर्धा पाऊण तास थांबलो एक तास. तर त्याच्या फूड वर्थ आहे की आपण थांबून पण आपल्याला एवढं चांगलं जेवण मिळतं.
हो. हो.
Thank you.
Thank you.
हे बघा, बिल आलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एकदा तरी इथे व्हिजिट द्या फॅमिली सोबत. थोडी वेटिंग असते, तर तुम्हाला कळेल व्हिडिओमध्ये वेटिंगचा अर्थ काय आहे, की वेटिंग पंचेचाळीस मिनिटानंतर चांगलं जेवण मिळणं. तर एकदम best food आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. Dhaba Mafiaला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.